हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, तर इथे माझी देवांची आंघोळ घालून झाली, देवपूजा पण झाली मस्त अशी. किचनच्या खिडक्या धुवायला काढल्यात, बरण्या वगैरे सर्व डायनिंगवर ठेवल्या आहे आणि इकडची खिडकी धुवून झाली. आता काचेचा कॉर्नर पण धुवून झाला. इकडची बाजू सर्व काही व्यवस्थित स्वच्छ धुवून काढते. खूप खराब झाली होती, अजिबात हे खिडकीतून बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. आता बघा किती छान आणि मस्त असं दिसायला लागलंय बाहेरचं पण. जाळीमधून डायरेक्ट बोरचा पाईपच लावला होता आणि पाईपाने धुवून काढली ही खिडकी. किचनला पट्टी असल्यामुळे ना पाणी पण खाली येत नाही, एकदम व्यवस्थित पाणी बेसिंगमध्ये जातं निघून. किचनची खिडकी आधी ओली करून घेतली आणि जो आपला कपडे धुवायचा ब्रश आहे ना त्याला लिक्विड लावून आणि व्यवस्थित अशी खिडकी घासून घेऊ राहिले. जाळी तर बघा किती जाळीतून खराब पाणी निघू राहिले, मातीची. हे काचेचे कॉर्नर आहे, याच्यावरती मी डायनिंगचा माझ्याकडे ना खूप मोठा रनर होता, पण तो रनर आहे ना मी कधीच वापरला नाही, खूपच मोठा होता. तर तो आहे ना मग मी ह्या पद्धतीने असा उपयोगात आणला आहे. माप घेऊन व्यवस्थित असे कापून घेतले, छोटे छोटे पीस केले आणि बाकीचं आहे ना मला किचन ट्रॉल्यांना पण वापरायचं आहे. तर हे बघा असं टाकून घेतलं म्हणजे न्यूजपेपर वगैरे टाकायची गरज नाही आणि एकदम छान, एकदम कपडा तर खूप मस्त आहे त्याचा. तर चला आता हे सर्व बरण्या मी व्यवस्थित पुसून वगैरे आणि लावून देते. आज मस्त असा किचन पण आवरून घेतलेला आहे. किचनची साफसफाई केली, किचनचे टाईल्स आणि खिडक्या आहे ना स्वच्छ घासून काढल्या. इतकं किचन चांगला असला का काम करायला पण आपल्याला छान वाटतं. किराण्याचा खूप वरती पसारा झाला होता, तर रात्री मी दहा वाजता सर्व काही किराणा भरून ठेवला. बघा किती छान दिसू राहिलंय. हा कॉर्नर आहे ना खूप मस्त दिसतोय. किचनच्या ज्या खिडक्यांच्या जाळ्या आहेत ना, तर आपण फोडणी वगैरे स्वयंपाकाला देतो ना, तर ती वाफ जाऊन जाऊन आहे ना एकदमच खराब झाल्या होत्या. तर ते आहे ना मला झालं होतं का मी कधी माझं किचन आवरते आणि नीटनेटका करते. तर आज किचनची एकदम मस्त अशी क्लिनिंग केली ना, तर एवढं छान वाटू राहिलं आहे. मस्त वरची टाईल्स वगैरे घासून काढली, ट्यूबलाईटी वगैरे पुसल्या, फॅन पुसून काढलाय. फक्त आता आहे ना क्रॉकरीमधलं जे किराणा वगैरे आहे, जे काही डब्यांना स्टीलचे डबे क्रॉकरीमध्ये काचेच्या बरण्या त्या काढायच्या आहे आणि ते आवरून घ्यायचं आहे. तर इथे ना माझा स्वयंपाक चालू आहे.
आज आहे आमच्या इथे मोठा बोर्डा, तर इथे गाड्या वगैरे बघा, हे सर्व पाहुणे मंडळी गावामध्ये आलेले आहेत ना, कोणाच्या घरी तर इथं नाही ना त्यांनी गाड्या वगैरे पार्क केल्या आहे आणि ते जे त्याच्या घरी निघून गेले जिथं कुठे पाहुणे आलेले आहेत ते. आणि इथे ना मी आता स्वयंपाक बनवायला घेतला आहे. तर बघा कसे दुकानं वगैरे आलेले आहेत, तर खूप लाईटींचा झगमगाट. तर आम्हाला पण जायचं आहे गावामध्ये आता फिरायला पाळण्यांमध्ये. तर आत्ता माझ्याकडे आले माझे दोन्ही भाऊ आणि कविता आणि विहान. तर हे बघा आता हे साहेब गेले गेट उघडायला आणि आमची मंडळी ना सर्व त्यांचं मिलचं वगैरे काम करून आणि निवांत आले. माझ्या माहेरची माणसं यायचे असले ना का ते असेच रात्रीच्या वेळेसच माझ्याकडे येतात, कधी नऊ साडेनऊ दहा वाजतात आणि सकाळी तर सातपर्यंत त्यांच्या त्यांच्या घरी निघून पण जातात. तर हे बघा आले माझे दादा आणि आई म्हणे का जा तुम्ही या बोहड्यात फिरून वगैरे जा आकाच्या घरी. तर आले आणि माझ्या भाच्याला तर दोन चार दिवसापासून आम्ही फोनवर सांगायचो त्याला का बाळा ये आत्याकडे ये आत्याकडे, तो तो एवढा हुरावून राहिला होता, त्याला असं झालं होतं का मी कधी आत्याच्या घरी जाईल. सारखा फोनमध्ये बोलायचा, आत्या मी येणार आहे, मी आलो मोखाड्याला आलो. ते बघा आला आहे, गेटमध्ये गाडी लावून दिली आणि आता ना काही नातेवाईक वगैरे गावात जायला येतील ना तर ते पण इथेच गाड्या उभ्या करतील. तर आहे भरपूर जागा. तर आता चला हे फ्रेश वगैरे होऊनच आले घरून, फ्रेश वगैरे झाले आणि लगेचच आले. तर आता माझा पण निमशिमा स्वयंपाक झाला, पाहुणे पण ये जाय चालू होती पाहुण्यांची बी, मग थोडे वेळ पाहुण्यांसोबत पण बोलायला लागायचं, बसायला लागायचं, त्याच्यामुळे स्वयंपाकाला उशीरच झाला. पण मी पोळ्या वगैरे बाकीचा स्वयंपाक करून ठेवलेला होता, आता थोडासा स्वयंपाक बाकी आहे. तर ही बघा कविता आली आणि तिने सर्व व्हॅनला ड्रेस वगैरे त्याचे पाणी वगैरे सगळंच घेऊन आली. कसं लहान मुलांचं पाणी वगैरे बदललं ना का लगेच त्यांना सर्दी होते आणि मुलं आजारी पडतात. आज माझ्या दीदीचा वाढदिवस आहे, तर तिचे मामा तिला विश करू राहिले. ते म्हणे आल्यानंतर माझे दोन्ही भाऊ माझे आणि साहेबांचे पाया पडले, कविता माझ्या पाया पडली. आणि आता नाही तर आमचा स्वयंपाक वगैरे झाला आहे, जेवण करायला बसलो. जेवण वगैरे झाले का भांडे वगैरे झाले का मग आम्ही बोड्यामध्ये फिरायला जाणार. विहानला ओवीला पाळण्यात बसायला नेऊ, पण आमची ओवी काय आलीच नाही, तिला ना जरा सर्दी झाली आहे तर ती नाही आली. तर आता मामांच्या घरी पण जाणार आहोत. तर हे बघा इथं आमची मस्त अशी पंगत बसली हॉलमध्ये जेवायला आणि एकीकडे टी व्ही पण लावली, टी व्ही बघून आणि जेवणं चाललेत. असं कोणी आलं ना का घर भरेल भरेल दिसतंय, तर इथं टी व्हीला व्हिडिओ चालू केलेला आहे माझ्यावालाच. तर हे बघा आमचा विहान पण जेवण करतो, तो स्वतःच्या हातानेच खातो, आता त्याला काही भरवायला वगैरे लागत नाही, तर त्याच्या त्याच्या हाताने ना तो मस्त असं जेवण करतो. आणि खरं तर लहान मुलांना आहे ना त्यांच्या त्यांच्या हातानेच जेवायला दिलं पाहिजे, म्हणजे त्यांना जेवढं जेवायचं ना ते तेवढे जेवतात आणि पोट भरून जेवतात. आईने चारायचं म्हटल्यानंतर ज्यावेळेस आईचं काम होतं आवरतं त्यावेळेस आई चारते, त्याच्यामुळे ना मुलं त्यांच्या त्यांच्या हाताने जेवलं ना का त्यांचं मस्त असं पोट पण भरतंय.
कविताने इथं सर्व भांडे घासून ठेवले आणि काही भांडे ना मी पण आधीच घासलेले होते, ते यायच्या आधी ना म्हटलं थोडंसं किचन आवरून घेऊ. तर आता तिला म्हटलं जा तू तुझी तयारी वगैरे कर, मी किचन वगैरे आवरून घेते. आणि बेसिनमध्ये पाणी बघा किती साचले, आता ते काढून देते.
तर इथं आमची सगळ्यांची मस्त अशी तयारी झाली. कविताने किचनमधले सर्व काही भांडे वगैरे घासले, किचन व्यवस्थित आवरला. आता इथं आमच्या बाळाची विहानची तयारी झाली, दीदीला ओवाळून घेतलं आणि आता ना आम्ही सगळेजण निघतोय गावामध्ये बोहडा बघायला. आज आहे मोठा बोहडा. तर अण्णा, दीपक, कविता, विहान ते सगळेच जण आले. आणि आता ना खरं म्हणजे विहानला आणि ओवीला पाळण्यामध्ये बसून आणतो. ओवी म्हणजे माझ्या मोठ्या भावाची मुलगी, तर तो गेलाय तिलाच भेटायला, कारण ती झोपून वगैरे जाईल किंवा बाळा झोपल तर तो म्हणे मी जाऊन येतो. तर चला आता त्यांना ना सगळ्यांना पाळण्यामध्ये बसून आणतो, पाळण्यामध्ये फिरून येतो. आणि हा बघा आमचं छोटंसं बाळ एवढं बोलतंय. ए बाय कर, बाय कर, जय महाराष्ट्र म्हण.
बाय. जय महाराष्ट्र.
नाही
शिवाजी महाराज की जय.
अरे वा वा.
दिसला का मला शिवाजी महाराज? जय बाय, जय बाय.
हा
दिसले का? उदे बाय.
काय कोण आहे?
शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय. अरे वा वा वा. हे बघा कसे बोबडे बोबडे बोल माझ्या बाळाचे. ए ए तू आताचे व्हिडिओ बघतो ना, कसे राहतात?
हा.
तिकडे बघ ना, ते कॅमेऱ्यात बघ ना, कॅमेऱ्यात बघ कसे राहतात आत्याचे व्हिडिओ. छान ना?
मम्मी थांब ना.
आत्या अकरा वाजले इथं.
चला आत्या
कोण आहे?
ए फॉर सांग त्याच्यात.
Apple, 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 cat, apple, dog, apple, apple, elephant, apple, apple, cat, apple, dog.
E खिडक्या लावा. E for elephant, F for
सांग.
चला चला.
पडल बरं का तसं बिहान. नाही, काही नाही, जाऊ दे.
पुढं पाय.
आपलं होतं आपण काही
नाही हा
पडू नको म्हणजे झालं.
ए चाल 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 चला इकडे बघ, आत्याकडे बघ.
चला चला चला. बाबा बाबा भयानक गर्दी आहे.
आज तर बापरे मामांबरोबर चाललाय का रे दादा? इकडे बघ, बाय कर आत्याला. भाऊ हे बघा, इथंच माझ्या मामांचं घर. ही बघा आमची मंडळी कशी बाहेर बसलेली. हाय, तुम्ही तर गाऊनवरच आहे का? काय येत नाही का?
इथे जवळ आलाय तो.
हे बघा कसा बोर्ड आहे इथले इथं.
काय?
हा, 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 हा. ही बाई, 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 बाई. अबो बाय, कशा पप्प्या. हाय दीदी, दीदी, आई आई ग, अरे ती बाई ग.
हे दादा बघ, दादू, दादू बघ, दादू.
कोण आलं का?
हे आद्विक बघ.
कंपनी आली का?
ते बाय पाहते, ते बाय पाहते आता कसे रडतात.
अरे बोडा कुठं होता आणि कुठं आला ना?
हा हा, बाहेर भरपूर असे दुकानं वगैरे लागले मामांच्या दारासमोरच आणि मी आहे आता मामांच्या घरी. हे बघा, इथं सगळे जण जमले. मोखाड्यामधून लग्न करून बाहेर गावी गेलेल्या मुली सर्व बोढ्याच्या वेळेस माहेरी येतात, खास म्हणजे देवी आईच्या दर्शनासाठी. तर आज तर मोठा बोर्ड आहे ना, तर इतकी गर्दी राहील गावामध्ये का काही विचारताच सोय नाही. आणि खूप दुकानं पण आलेले आहेत. हे बघा, ज्योती पण आली आहे. विहानला आणि ओवीला एकमेकाला भेटून बघा किती आनंद झाला आहे. बरेच दिवस झाले, कमीत कमी आठ एक दिवस झाले ना दीपाली आली आहे, तर तेव्हापासून विहानची आणि ओवीची भेटच झाली नाही. तर हा आहे ज्योतीचा मुलगा स्वामी. आणि आता आम्ही चाललो आहे पाळण्यांमध्ये बसायला. तर इथं विहानला आणि गाऊला पाळण्यांमध्ये बसवायला घेतलं. तर ओवीला म्हटलं, पण ती काय आली नाही. आणि इकडे ना खूप धूळ आहे, त्याच्यामुळं आणलं पण नाही. थोडीशी तिला आहे ना सर्दी झाली आहे आणि ती येईना पण आमच्यासोबत पाळण्यांमध्ये बसायला. तर मग हे दोघांना बसवलं आहे पाळण्यांमध्ये. काल लहान बोडा होता ना, तर काल तरी कमी गर्दी होती, पण आज मोठ्या बोड्याच्या दिवशी खूप गर्दी. आणि आजच्याही पेक्षा उद्या देवीच्या दर्शनाला सकाळी खूप गर्दी राहणार. सगळे गावातले म्हणजे तालुक्याच्या आजूबाजूचे जे काही गावं आहेत ना, ते सर्व सर्व माणसं देवी आईच्या दर्शनासाठी येतात ना, तर खूप गर्दी होईल उद्या देवी आईच्या दर्शनाला. आणि त्याच्यानंतर आहे ना मग पुन्हा एकदा ज्यांना काही खरेदी वगैरे करायची असते ना ती करतात. आणि जेच ते जेच त्याच्या घरी निघून गेल्यानंतर आहे ना मग चार पाच वाजता आहे ना हे सर्व दुकानं आहेत ते उठून जातात.
माझी दीदी आधी पण पाळण्यामध्ये बसले. ह्या वर्षी तर काही साहेब पाळण्यांमध्ये बसले नाही, नाही तर त्यांना पण आवडतं पाळण्यांमध्ये बसायला. पण यावर्षी म्हणे का मला नाही बसायचं. अण्णा, दीपक, कविताला म्हटलं तुम्ही बसा पाळण्यांमध्ये, तर ते पण नाही बसले. फक्त आम्ही मौत का कुवा बघितला आणि विहानला आणि गावला पाळण्यांमध्ये जे लहान पाळणे ना त्यांच्यामध्ये त्यांना बसवलं. आणि दीदी आधी आहे ना दोन तीन जे ब्रेक डान्स वगैरे आहेत ना असे ते पाळण्यांचे नावं त्याच्यामध्ये बसले. तर इथं आहे ना आधी बसलेला आहे, तर बघा चॉकलेटी शर्टवाला, तर त्याला आहे ना हात केला. आणि हा बघा मौत का कुवा. कविताने मौत का कुवा पहिल्यांदाच बघितला ना तर ती पण घाबरली. आणि इथं पाळण्यांजवळ बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. एवढी तर गर्दी पाळण्यांजवळ आहे तर गावात तर अजून विचारूच नका. जिकडे दुकानं वगैरे आहेत ना तर खूप गर्दी आहे. आता आम्ही पाळण्यांकडून आलो आणि आता गावामध्ये चाललो आहे, तर बघतोय काही छोट्या मोठ्या गोष्टी घेण्यासारख्या आहे का, असेल ते घेऊ, जे घ्यायचं असेल ते छोट्या छोट्या काही गोष्टी लागतात त्या. तर आता हा आहे दुसरा दिवस देवीचा. सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग. तर आता देवी निघणार आहे, तर हे बघा किती गर्दी आहे देवीच्या दर्शनासाठी, देवीची ओटी भरण्यासाठी. हे बघा आता आहे ना देवी निघेल तर तुम्हाला मी दाखवते. तुम्ही पण जगदंबा मातेचं दर्शन घ्या. खूप जागृत देवी आहे, नवसाला पावणारी देवी आहे. तर बघा आता देवी आईच्या दर्शनासाठी किती गर्दी झालेली आहे. नारळ ओटी भरायची असते देवी आईची, नारळ पुरुष मंडळी नारळ फोडतात आणि लेडीज देवी आईची ओटी भरतात. तर आता आहे ना इथे देवी आई निघणार आहे. ही बघा देवी आई. तर आत्ता मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल.